नमस्कार. भारतातील पहिल्या क्रमांकाची संस्था ALLEN चा विशेष निशुल्क सेमिनार, तेही आपल्या जामनेर शहरामध्ये. सेमिनारचे ठळक वैशिष्ट्ये: I I T, J double E, NEET तसेच M S C E T साठी एलनच्या प्राध्यापकांचे विशेष मार्गदर्शन, तसेच करिअरचे मार्गदर्शन. त्यासोबतच बोर्ड परीक्षेसाठी प्रभावी तयारी, प्रश्नमंजुषा, पालक व विद्यार्थ्यांसाठी विशेष प्रश्नोत्तरांचे सत्र, विजेत्या विद्यार्थ्यांसाठी आकर्षक बक्षिसे. चला तर मग, उशीर कसला? भेटूया दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी. वेळ संध्याकाळी पाच ते आठ. स्थळ विशाल लॉन आणि resort, M I D C area, Bhusawal road, Jamner. संपर्क नऊ पाच सात नऊ शून्य नऊ चार पाच एक सहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.